नमस्कार मित्रांनो, मी अमोल कुमार दुतंडे, हाता अकोला. आपण बघत आहात इंद्रधनुष वेध हवामानाचा. मित्रांनो, आज आहे पंचवीस नऊ दोन हजार चोवीस. आजच्या दिवसात पूर्व विदर्भात जास्तीत जास्त ठिकाणी पाऊस आहे. म्हणजे नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा साही जिल्ह्यामध्ये जवळपास पाऊस राहील आणि काही जिल्ह्यांना चांगला पाऊस राहील. आणि तेच वातावरण पश्चिम विदर्भात येणार आहे. आणि काल जरी विशेष प्रभाव पडला नाही मित्रांनो, काही ठिकाणी पडला रात्री आणि सकाळी, पण आज नक्कीच त्याची इंटेन्सिटी वाढणार आहे. कारण जे कमी दाब क्षेत्र काल थोडं लांब होतं ते आज थोडंसं महाराष्ट्रावर आणखी जवळ येणार आहे, एकदम मध्यभागावर सक्रिय होणार आहे. आणि पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तीन दिवस त्याची जे इंटेन्सिटी आहे ते मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ आणि इतरही विभागात पाऊस आहेच तो. मात्र खास करून पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस हे तीन दिवसामध्ये जास्त त्याची इंटेन्सिटी राहणार आहे. आणि अठ्ठावीसपासून मग त्याचा जोर एकदम मध्य प्रदेशात जाऊन आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून त्याचा जोर कमी होईल, खास करून मराठवाड्यात, पश्चिम महाराष्ट्रात. आणि अठ्ठावीसला फक्त तुरळक काही ठिकाणी पाऊस पडू शकते आणि अठ्ठावीस नंतर ते एकोणतीसपर्यंत ते कमजोर होऊन जाईल मित्रांनो. आणि परतीचे वारे सक्रिय होतील आणि आहेत सध्या पण, त्याच्यामुळंच ते राजस्थान, गुजरात जाणार नाही. आणि अठ्ठावीसपासून एकोणतीसपर्यंत, अठ्ठावीस एकोणतीसमध्ये तुरळक पाऊस फक्त आपल्या राज्यामध्ये ठिकठिकाणी राहू शकते. मात्र त्याची आता अजिबात इंटेन्सिटी राहणार नाही. परतीचे वारे झपाट्याने मान्सूनला वापस माघारी फिरवतील आणि ज्याची आपल्याला शक्यता अठ्ठावीसपासून दिसत आहे, अठ्ठावीस एकोणतीस, कारण अठ्ठावीसला सिस्टम पुढे ढकलल्यानंतर एकोणतीसपासून त्याची इंटेन्सिटी वाढेल. एकोणतीस, तीस ते एक दोन तीनपर्यंत चार चांगले वारे सक्रिय होतील. तर जवळपास आपल्या महाराष्ट्रातील एक सत्तर साठ सत्तर टक्के भागातील पाऊसमान अगदी थांबलेलं असेल. तुरळक फक्त पाऊस येऊ शकतो आणि त्याची इंटेन्सिटी मोठी नसणार. आणि टप्प्याटप्प्याने माणसा पूर्ण मान्सून आपला ब्रेक होणार आहे. मराठवाडा असो की मध्य महाराष्ट्र असो की पश्चिम महाराष्ट्र असो, फक्त पश्चिम महाराष्ट्रात खालच्या भागाला पाऊस राहू शकते एक चार पाच तारखेपर्यंत, तोही खालच्या भागात. आणि महाराष्ट्राचे जे मराठवाड्यातले जे दक्षिण भाग आहेत आणि विदर्भाचे काही एकदम तालुके दक्षिणेलगतचे, इकडे छोटी मोठी ॲक्टिव्हिटी जवळपास अठ्ठावीस एकोणतीस तीस एक दोन याच्यामध्ये तुरळक पाऊस छोटा मोठा एक दहा मिनटं पंधरा मिनटं असा राहू शकते. विशेष पाऊस राहणार नाही, कारण मा परतीचे वारे खूप चांगले सक्रिय होतील, जे आपल्याला अठ्ठावीसपासून त्याची माघारी फिरण्याची शक्यता दिसत आहे. कारण ते स स जा कमी जा जात असलेलं कमी दाब क्षेत्र हे गुजरात आणि अठ्ठावीस नंतर एम पीतून ते बिहारकडे जाणार आहे आणि ते कमजोर होऊन जाईल एकोणतीसपासून, त्याचं काही अस्तित्व राहणार नाही आणि त्याचा काही प्रभाव पडणार नाही. पण सत्तावीसपर्यंतच जे ज्या लोकांना पाऊस पाहिजे अत्यंत गरज आहे. आता हा पाऊस मित्रांनो आधी खूप याची इंटेन्सिटी जास्त दिसू दिसत होती, मात्र त्याच्यात विकनेस आहे, कारण परतीचे वारे चांगले सक्रिय आहेत, त्याच्यामुळं अरबी समुद्र शाखा कमजोर आहे. फक्त बंगाल आणि दक्षिण भागातून हिंद महासागरातून येत असलेल्या वाऱ्यामुळं हा पाऊस पडणार आहे आणि हा परतीचा पाऊस असल्यामुळं हा सार्वत्रिक पडत नाही आणि सर्वच ठिकाणी एकसारखा पडत नाही. कुठे जोरदार, कुठं मध्यम, तर कुठे हलक्या स्वरूपात आणि भाग बदलून पडतो. कधी एकाच भागाला दोन दिवस पडतो किंवा कधी तो भाग दुसऱ्या दिवशी सुटला जाऊ शकतो. भाग सोडून काही अंतावर अंतरावर एक तालुका किंवा एक संपूर्ण जिल्हा, बाजूचा जिल्हा कोरडा राहू शकतो. एक तालुका घेतला तर दुसरा तालुका क कोरडा राहू शकतो. मात्र जेही भाग सुटले असतील मित्रांनो, सध्या फक्त एवढंच सांगू शकतो की येणारे पंचवीस सव्वीस सत्तावीस म्हणजे आज दुपारनंतर ठिकठिकाणी पश्चिम विदर्भात पाऊस आहे, पूर्व विदर्भात सध्या पाऊस चालू झालेला आहे, तिकडेसुद्धा सर्व भागात पाऊस राहील आज, पण भाग बदलतच. आणि मग मराठवाड्यातसुद्धा पाऊस राहील, उत्तर महाराष्ट्रातसुद्धा जळगाव, धुळे, नाशिक, नंदुरबार, नगरपर्यंत त्याची इंटेन्सिटी राहणारच. मराठवाड्याचे सुद्धा आठही जिल्ह्यामध्ये आज आपणास कुठं ना कुठं पाऊस पडताना दिसेल दुपारनंतर किंवा मध्यरात्रीपर्यंत. आणि विदर्भातसुद्धा अकोला, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, वाशिम या पाचही जिल्ह्यामध्ये ठराविक अंतरावर पण कालच्यापेक्षा इंटेन्सिटी वाढणार, आजही वाढणार आणि उद्या पण वाढणार आहे. त्यामुळं सत्तावीस नंतरच कमजोरी मान्सूनमध्ये येणार आहे. त्यामुळे तुमचं जे काही कामं असतील शेतातली किंवा सोंगणीची हे करायची असेल तर आपण सत्तावीस नंतरच त्याचा निर्णय घ्यावा. तोपर्यंत नक्कीच हा पाऊस आहे आणि आपलं पीक खराब होऊ शकते सोंगणीनंतर. तर ह्या पाच जिल्ह्यात पश्चिम विदर्भाच्या, पूर् पूर्व विदर्भातसुद्धा चांगला पाऊस होईल, कुठे जोरदार होईल, कुठं एखाद्या काही मोजक्या ठिकाणी पाऊस हा अत्यंत नुकसानीचा असतो, मात्र तो सार्वत्रिक नसतो, त्यामुळं घाबरण्याचं कारण नाही, सार्वत्रिक नसतो असा पाऊस. वादळाची इंटेन्सिटी काही भागात असतेच, फक्त <clears throat> विजांचं प्रमाण मात्र जास्तीत जास्त ठिकाणी राहते. ते एक धोक्याचं ह्या वेळेस वातावरण असतं, त्यामुळं ते सावध सावध सावधता बाळगावी. म्हणजे एकंद एकंदरीत या पाऊस इंटेन्सिटी वाढत जाणार आहे पंचवीस सव्वीस सत्तावीस आणि आपलं हा आणि मित्रांनो, मराठवाड्यातसुद्धा बऱ्याच भागांना, खास करून पश्चिमेकडील भाग, वैजापूर, संभाजीनगर किंवा जालन्याचा काही भाग आणि इतर आणखी मराठवाड्यातील भाग पश्चिमेकडील, तर आपण आज एवढंच सांगू शकतो की इंटेन्सिटी वाढणार मराठवाड्यात, खास करून पाऊस आहेच आणि जे काही भाग सुटले असतील त्यांना या तीन दिवसात तो कवर होईल मित्रांनो. त्यामुळं आपण निश्चिंत राहा, या पावसात नक्कीच या तीन दिवसात ते परिपूर्णता आपल्या जो पिकाला पाऊस पाहिजे तो कंप्लीट होईल.